trambakeshwarमध्ये पत्रकारांना मारहाण प्रकरणाची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून दखल घेतली गेली आहे. देवेंद्र फडणवीस यांनी कठोर कारवाईचे आदेश दिलेत. मुख्यमंत्री फडणवीस यांनी nashikच्या जिल्हाधिकाऱ्यांना फोन लावला आणि पत्रकारांना मारहाण करणाऱ्यांविरुद्ध कठोर कारवाईचे आदेश दिले आहेत. या घडीची ही मोठी अपडेट आपण बघतोय. याबाबत अधिकची माहिती जाणून घेऊयात. प्रतिनिधी सुशांत सावंत आपल्याशी जोडले गेलेले आहेत. सुशांत, अधिकची माहिती.
आपण जर बघितलं असेल तर आज सकाळी खरं तर trambakeshwar येथे पत्रकारांना मारहाण करण्यात आली होती. त्यामध्ये आपल्या प्रतिनिधींना देखील जबर मारहाण झाली. आता या संपूर्ण प्रकरणाची दखल जी आहे ती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतली आहे आणि nashikचे जिल्हाधिकारी आहेत त्यांच्याशी त्यांनी फोनवर चर्चा केली आणि संबंधित जे आहेत मारहाण करणारे आहेत त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई व्हावी असे जे आहे आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेले आहेत. आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आदेशानंतर कारवाईला वेग देखील आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आपण बघितलं असेल तर या मारहाणीनंतर सर्व स्तरातून पत्रकार संघटना असतील किंवा विविध राजकीय पक्षातून या मारहाणीचा निषेध व्यक्त करण्यात येतोय आणि जे संबंधित आहेत ज्यांनी मारहाण केलेली आहे त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई व्हावी अशी मागणी करण्यात आली होती.
नक्कीच सुशांत, कठोर कठोर कारवाई होणं अत्यावश्यक आहे.
मुख्यमंत्री देवेंद्र.
धन्यवाद दिलेल्या या सर्व माहितीसाठी.
सांगितलंय, त्यांच्याशी फोनवर बोललेलो आहे आणि त्यांना सांगितलंय की ज्यांनी एक कृत्य केलेलं आहे त्याच्यावर कठोर कारवाई करायची, कुणालाही सोडायचं नाही बिलकुल, आणि एकदम कडक कारवाई करायला मी सांगितलेले आहे, तुम्हाला त्याची लगेच माहिती मिळेल. आणि तुम्ही आता काळजी करू नका, तुमच्या मागे आम्ही आहोत सगळेजण आणि बिलकुल चिंता करू नका, कायदेशीर कठोर कारवाई होईल. आणि त्याच्या संदर्भात जी कंपनी आहे ती कंपनी देखील अशा प्रकारचे अनेक प्रकार त्यांच्याकडून झालेत, ती कंपनी देखील तिथून गेली पाहिजे याची व्यवस्था आम्ही करतोय.
साहेब, आप्पा पण आलेत आणि उपचाराची साहेब जबाबदारी, उपचाराची जबाबदारी आपण घेतोय.
बरोबर? हा, म्हणजे काय इथून पुढे, एक मिनिट, इथून पुढे कुणीही कुठल्याही नागरिकाला, सर्वसामान्य माणसाला, पत्रकार तर सोडाच, परंतु सर्वसामान्य माणूस पत्रकारला उलट पत्रकारांना मदत करायला पाहिजे. पत्रकार त्या आपल्या कुंभच्या इकडे गेले होते, कुंभमध्ये नियोजनाच्यासाठी त्यांची मदत आपल्याला लागणार आहे आणि अशा परिस्थितीत त्यांना मारहाण करणं हे अतिशय अक्षम्य आहे, ही दुर्दैवी घटना आहे. त्यामुळे मी SP Balasaheb Patil यांना व्यवस्थित सांगितलंय आणि त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. हा, आणि यांची ट्रीटमेंटचं सगळं व्यवस्थित बघा.
साहेब, उपचाराची
ते आप्पा आहे ना ते गोडसे, हेमंत गोडसे आपले,
हो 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 हो
हो आहे सर.
तुम्ही यांच्या सगळ्या ट्रीटमेंटचं डॉक्टरांशी व्यवस्थित बोलून घ्या.
हा, आपण पूर्ण जबाबदारी घेतो साहेब, आपण आपल्याकडून ते.
हा, त्यांना हा पूर्ण जबाबदारी घ्या आणि व्यवस्थित त्यांना सगळं नियोजन त्यांचं करा व्यवस्थित. ओके.
त्यांच्या पत्नी आहेत सर इथे, घाबरल्यात. एक मिनिट. हा, त्यांना पण आपण थोडासा धीर दिला तर बरं होईल. आलाय का?
हा हा, ठीक आहे.
हा, आलाय का? एकच सेकंड सर.
ठीक आहे, ठीक आहे.
ओके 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 साहेब, ठीक आहे, धन्यवाद साहेब, ठीक, thank you.
तर उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्याकडून आपले प्रतिनिधी किरण ताजने यांच्याशी बातचीत करण्यात आली आहे, त्यांची विचारपूस केली आहे. तसंच हल्लेखोरांवर कडक कारवाई करू असं आश्वासन सुद्धा दिलं गेलेलं आहे. काळजी करू नका, कठोर कारवाई करू, eknath shinde यांनी किरण ताजने यांना असं आश्वासन दिलेलं आहे. तसंच त्यांच्या तब्येतीची विचारपूस सुद्धा करण्यात आलेली आहे. उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी प्रतिनिधी किरण ताजने यांच्याशी फोनद्वारे संवाद साधला, तसंच त्यांच्या प्रकृतीची सुद्धा विचारपूस केली. यासह हल्लेखोरांवर कडक कारवाई करू असं त्यांनी आश्वासन सुद्धा दिलेलं आहे. यासह मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा कठोर कारवाईचे हे आदेश दिलेले आहेत.